नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 11:11 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. मस्त पाऊस चालू आहे इकडे सकाळी सकाळी. तर 11:11 झाले, तर भरपूर पाऊस चालू आहे कालपासून. तर इथं सर्वत्र पाऊस पडतोय.
पाणी भरलं.
Shivam Anvi इकडे आले. हो. पाऊस आलाय पाऊस.
बाळा सरक वळत ना बा, हे बादल्या लावली. सरक सरक सरक.
अरे बादल्या लावल्यावर पाऊस निघून जातो.
जाऊ दे, निघू दे.
मस्त पाऊस चालू आहे आता. ते बादल्या लावले. काय घेऊ?
इथून दिसते का मी बादली आणते अजून एक. ती नको सुपली वरली करून. आता घरातली घाण भरायची होती. मूर्ख, मी काय घरात सुपली टाकली होती. झाडाची घरात.
उघडला पाय, मला माहित होतं बादल्या लावले का पाऊस जातो.
गेला, गेला, गेला. केळ्याने मांडलं. गेला पाऊस बादल्या लावली.
ते ठेवून आता.
जाऊ दे बाळा, आता गेला पाऊस. बादल्या आणल्या तर.
येईन परत येईन थोड्या वेळ, रात्री येईन एकत्र.
आता नाही येणार, संध्याकाळी आलं येईल.
पाऊस आलाय, पाऊस आलाय. हे पाय किती पाणी साचलंय. अहो, इकडं पाणी किती वाहू राहिलं तिकडं पाय रस्त्याला.
डोंगराला वाहत असेल.
हा डोंगराला कायच होईन एवढं लवकर.
नाही का?
इथं वाहत इथं आता. काय घे, हे पाऊस दिसतो ना, हे काय पाऊस? खड्डे कुठं आहे? खड्डे हे काय इथं खड्डे?
नको, पावसात नाही जायचं. काल एवढा झाला होता.
मग रात्री एवढाच झाला होता. पाऊस झालाय, मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. तिकडे बॉम्ब गोळे चालू आहे आता. बॉम्बचा आवाज येतोय पाय मिलिटरी एरियामध्ये.
आता
काय इथं चमका ते
नाही, ते बॉम्ब टाकतोय.
मग कुठं बॉम्ब टाकते आता बळत इथून काय पाकिस्तानमध्ये बॉम्ब टाकते.
तिकडं आंबडमध्ये.
पप्पा थांब ना, मला उभे राहायचं आहे. उतर ना खाली.
इकडं पाय ना पाऊस चालू आहे मस्त छान.
सगळं तिकडे गेलं वाहून आपलं पाणी.
इकडं आवाज येतोय मिलिटरी कॅम्पमध्ये बॉम्ब गोळ्यांचा.
तिकडे गेलं.
मग सगळं पाणी घेऊन जायला पाऊस जाईल ना.
जाऊ दे ग. आधीच लावायला लागते पण म्हणते एवढं नाही येणार.
सगळं पाऊस येऊ राहिला रे. उघडला पाय या मम्मीने बादल्या लावल्या तर गेला उघडून पाऊस.
दर मी बादला लावला लगेच पाऊस गेला. म्हटलं आता जावा. चल मला भांडी घासायला लागली.
तर लाईट येऊ नाही राहिली. तर लाईट गेली रात्रीपासून, लाईटीचा पत्त्याच नाही.
धर पॅन्ट घाल.
पॅन्ट घाल नंग्या.
धर पॅन्ट घाल, मला ते घरातलं झाकून ठेव.
इकडं लाईट गेली, लाईट नाही येऊ राहिली.
अरे आंबे खाल्ले नाही.
हे आता वातावरण आहे, कसं काय लाईट देते?
नको फेकून दे तिकडे घाण.
त्याच्यात वारं सुटत.
वारं सुटले. हां, तर पाऊस आलाय म्हणून वातावरण कसं झालंय पाठीमागून छान. इकडं पण पाऊस झालाय, चिखल झालाय पाठीमागे, चिखल झालाय. चला आता घराकडे. चालू झाला परत, थोडा थोडा यायला लागला परत, परत यायला लागलाय पाऊस.
आता झाली.
आकाशात आली ना. मागच्या वर्षी आकाशाला किती पाऊस झाला होता.
परत चालू झाला त्या पाऊस, परत आला.
यंदा हा मग मला एक बारी लावून
कायला लावतो आता?
जाळ्या धुवायला होईल नंतर येते चांगलं करायला दिसत.
पाणी साचन का बाळ्या? पाणी साचन. मस्त पाऊस आलाय. इकडं नको जाऊ, इकडं भिशी पावडर, इकडं नको येऊ. हे बघ इकडं किती पाऊस आलाय, इकडून पाठीमागून लय पाऊस आलाय. ऐ तिथं हात नको ठेवू, वा पावडर घाण, भिशी पावडर, पाय भरण, चप्पल घाल. इकडं कायला आला तू?
पाऊस पाहिला.
पाऊस पाहिला.
इकडे ना माझ्या हातात.
आता कुठं पुढं वय.
नका लोट.
त्याला घालतील त्यातला भरपूर.
काय
हात धु ये नाही, हात ठेवले भिशी पावडरवर.
हात धुऊ थांब.
येड्या पोऱ्या,
वल्ला व्हायचं.
सांगितलं इकडं नक्की होतं, इकडंच येतंय.
पाणी नाही मिळालं.
पाऊस आलाय, पाऊस वरती ढग काळे झाले, पण काही पाऊस पडून नाही राहिला आता एवढा. उघडला.
किती पाणी सांगितलं? मुसळधार का मध्यम?
येणार आहे 2-3 दिवस. तिकडं पाऊस चालू आहे वाटतं, तिकडं दिसतोय पाऊस डोंगराकडं. हां
सीताफळ
हां, सीताफळ, सीताफळ इथं इथं इकडं कुठं आले?
सीताफळ सीताफळ.
आणि थंडी आहे, पावसाळा चालू झाला आता, पावसाळा आहे बघ इथं पेरणीवर.
थंडी वाज राहिली, गरम होत होत
पाणी गेलं तिकडं.
तिकडं पाणी गेलं.
लोकांची लग्न लग्न कशी व्हायची?
आतमध्ये होती ना.
अजून 2 दिवस पाऊस आहे, 2 दिवसांनी पाऊस उघडेल. अजून 2 दिवस पाऊस आहे.
छोटा शेत आहे ना.
हा घाल.
छत्र आहे ना.
मला हात नको. आता शेटर आणलेच का? पाऊस आहे का? थंडी वाजते, शेटर घाला म्हणे. कुठे शेटर घालायचे?
हा ना.
पिंक नाही आणलं ना. घेत होती एक, घ्यावं म्हणलं आता घरी थंडी राहील, पण एवढी गरमी आहे.
कुठं आणली तू ना?
मी आणलंच नाही. दीदीला थंडी वाजली. थांब, दीदीला स्वेटर. दीदी फुल पॅन्ट राहू दे.
बाजार नसेल भरला आज आहे ना?
भरलं.
आता पावसात कायचं बाजार?
आणि ते पाल मालटे ते ते काय थोडी ते का जाणचा जामा.
आपली गाडी फसन आता, आता गाडी नाही जाणार.
पाय पाय जायचं.
पण नाही जायला रिकामा आता. आता गाडी चिखलात फसन.
गाडी घाला, पाय पाय जायचं.
म्हणलं आता.
पाय पाय उसळा.
याला द्यायचं संग उचलून घेईल ती.
तिला उचलून न्यावं लागेल.
आणि जाय बाजारला.
बाबा तुला घेऊच मी जाणार आहे. आपण जाऊ चल बाळा, आपण जाऊ.
थंडी वाजली, थंडी
हा होय, जाय तू,
हम्म?
वाजली,
जाय होय बाजारला. बाजारच भरलेला नाही आज.
बरं, भाजीपाला वाले येते.
बरं येतीलच.
भाजीला नाही काय, भाजीपाला आणायला दोन तीन भाज्या.
सकाळी उघडं होतं ना तेव्हा ते आले असतील.
थंडी
आता 11:15 झाले.
दुपारी थोडा ऊन पडला ना मग.
बोलू नको, बोलू नको. मी थंडी वाजली होती.
थंडी वाजली मग फुल कपडे घाल ना.
तेव्हा तेव्हा मी चांगली झोपली होती.
हे लोक पत्रे टाकू राहिले वाटतं
तेव्हा मी रात्री मस्त पाऊस होता,
कोण?
झेंड्याचे.
मस्त पाऊस होती. बाहेर गेली होती मी, नाही बाहेर गेली होती, मस्त झोपली होती मी अशी मस्त मस्त शांत. तुम्ही खेळत होते, तुम्ही.
तर हॅलो फ्रेंड, आज मी घरून आलो आहे. तर आता इथं बनवलं आहे मी, कुकरमध्ये शिजवले थोडे कणीस. तर भूक लागली आहे तर कणीस शिजवले, कणीस आणले होते आणि एक खरबूज आणलं होतं, ते खाल्ले. आता परत भूक लागली तर कणीस खातो. मध्ये कणीस शिजवले तर बघू शकता, मक्याचे कणस शिजवले, दोन शिजवले, एक ठेवलं आहे उद्याच्याला. तर आता नाश्त्याला हे खातो मी पोट भरून. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.